अरे बघ आमच्या पोऱ्याने मस्त गणपती विसर्जन केले आहे ग.
गणपती विसर्जनचा मान प्रत्येक वर्षी मलाच असतो.
पुढच्या वर्षी गणपती यायला पाहिजे लगे दुसरा. हा गणपती यायला पाहिजे. असं बघा. गणपतीची. चला आता आमचे छोटे काका गणपती विसर्जन करणार आहेत. हा, हे बघा मस्त आमची पहिली भाकर झालेली आहे. सगळ्या बहिणीची मी भाकरी भुजायला घेतली आहे. आज आमचा गणपती विसर्जन आहे ना. आरती चालू आहे मंडळी आमच्या गणपती बाप्पाची. आमच्या इथे भाकरी चालू आहे. गणपती विसर्जनाला जावायचं म्हणून आमची घाई झाली नुसती भाकरी भुजाची. आवर इच्छा वरचली भाकरी का ते वीस पंचवीस झाले असतील की आता? नाही नाही वीसच्या वरती झाली असतील. ही बघा ही आमची एक बहीण भाकरी भुजायची का एक्सपर्ट आहे. <laughs> चला झाल्या भाकरी. गणपती काढायची तयारी चालू झाली मस्त. हे बघा मोरया. आता गणपती विसर्जनाला जायचं ना. इकडे बघा इथे सगळ्यांची तयारी चालू झाली आहे. ए, पटापट तयारी करा, आम्हाला पण तयारी करायची आहे. तू नाही तयारी करीस नव्या? आपण नाही तयारी केली तरी चालेल. तू अशीच भारी दिसत ये, आम्हाला करून दे. आम्ही काल्या बिल्या जरा गोऱ्या होऊन दे आम्हाला. झाला ना का माझं चार्जर झालं लगे लाव. हा का त्याला नाही लागेल चार्जिंग झाली. दाखव त्याला.
हाय, गणपतीच्या वहिनी आहे करा. चला आता आम्ही चाललो आमच्या तळ्यावरती गणपती विसर्जन करायला. मस्त सगळ्या मॅचिंग मॅचिंग केलं का नुसते. आमचं माल्यांचंच गणपती चालले पुरं आख्या गावाचं मागे मागत अजून. बघ आमचा छोटा बाबा पण छोटा गणपती बाप्पा घेऊन आले. पाटावर आणला पाहिजे होता बाबा त्यांनी. ते बनवले काय घरात? घरात बनवले असं असं. या मोरया
काय लावतो खराब ते मागं पुढं.
मोरया करता वार्ता विघ्नाची प्रेमान श्रावण पीतांबर कृष्ण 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 हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वदा गणपती नाही. थांबा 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 जास्त.
काय तिकडं
इकडे बघा.
हा आली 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 जागृती उठ.
थांब ना पाया पडून त्याला.
नाही टाकू दे टाकू दे टाक टाकू दे, टाक टाक आई सगळं टाक टाक. हे जे हा जरा जे व्हिडिओ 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 मध्ये आली तू. चला आता देवाचे मस्त दुधाने आंघोळ घालायला घेतले. देव चालले त्याच्या गावी.
येतो आवाज येत
नाणीला पण आवाज, नाणीचे मशीन बंद भरले वाटतं. हा बस इकडे आहे ना त्यात पाणी.
टाकायला
मागे सर बाई, थोडी मागे सर बाई.
त्या फुलांची काय आणि ती कशाला घेत फुला?
हा पोरा आता काय पोराचा. मोरया मोरया लवकर या. जय. एक दोन तीन चार.
हिला पण जा माझ्या पोट जा ना फोटो जा ना दीदी त्यांच्या हिला पण जा.
चला आता आमचे छोटे काका गणपती विसर्जन करणार आहेत. सहदेव माली गणपती नेला पण देवी.
ए चिऊ आहे का तिथं?
बाबा राहते तिथे उभा.
ए मी फोन कोणच्या
अजय मी व्हिडिओ करतो ना. हा चला आमच्या घरचा गणपती आता विसर्जन होईल मस्त. नाणी कशी गालांच्या गाला नसते दिसते. आणि डोक्याच्या उभी कबर देऊ.
यो काय ती? अरे दगड फेकतो मम्मी बघ. अरे
हे बोला ना गणपतीचा काहीतरी. ते बघ ते बघ तिकडे त्याच्या टोळा पाणी गेली तिकडे, पाणी पिला वाटते त्यांनी. मोरया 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 गणपती चालले गावाला.
अरे होंडा असेल नाही का?
इकडे बोलत नाही ना खरीद नाही. चैन पडे ना आम्हाला.
तूच बोल एकटीच. अजून आम्हाला पाच दिवस बोला.
हे बघा छोटे काका आमचे पोहतात.
मारायची.
बुरशी बशी
नाना काही तरला आमच्या वरती. नाही,
आला आला
ए नानाला पाव
पोहता येत. Swimming master. चला आमच्या सादेव नाना पवला मस्त.
काय आलो आलो.
चला गणपती झाले मस्त विसर्जन.
तू मग तू मग
अरे बघ आमच्या पोऱ्याने मस्त गणपती विसर्जन केले आहे ग. पुढ- पुढच्या वर्षी गणपती यायला पाहिजे लागे दुसरा.
गणपती विसर्जनाचा मान प्रत्येक वर्षी मलाच असतो.
हा गणपती यायला पाहिजे. असतो बघा असत
इतनी जल्दी भी क्या है?
मग आम्हाला नको का छोटासा भाचा. चला आता मस्त पा- आमच्या माली कुटुंबाचे गणपती विसर्जन झाले आहेत. अजून सावध गावातले भरपूर असे गणपती विसर्जन करायचे आहेत. सो चलो पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि खूप दिवस झाले आपले ब्लॉग काही कंटिन्यू येत नाही आहेत आणि मला थोडंसं वेळ भेटत नाही त्याच्यामुळे. तर तुम्हाला थोडे उशिरा आल्यात गणपती बाप्पाचे ब्लॉग, तर नक्कीच पाहून घ्या आणि भरपूर असं प्रेम द्या. चल जाम चिखल रस्ते आणि परलं बिरलो तर सारी पण माखल. नवी सारी आज आजच उद्घाटन केले बरं सारीचा.